नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपली बघदार दुपारंतरचे हरभरा बाजारभाव बाद। म्हणजे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्कीप करता आज पुन्हा हरभरा बाजारभाव वाढले आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव पेमेट आज लातुर मद्दे आज लातुर मद्दे नवीन तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज लातूरमध्ये हरभऱ्याला सात हजार चारशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभराला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाची व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे हरभरा बाजारभाव